बघा, एका गावची लोकसंख्या दरवर्षी 20% दराने वाढते. जर 3 वर्षाच्या शेवटी ती 21,600 असेल तर पहिल्या वर्षीची लोकसंख्या किती, असा प्रश्न. लेकरांनो, मागील लोकसंख्या विचारली असेल तर सोडवण्यासाठीचं एक सूत्र आहे, जसं की ए बराबर पी मोठ्या कंसामध्ये अंशस्थानी 1 आणि कंसामध्ये छेदस्थानी 1 कंस, लक्ष द्या, त्यामध्ये 1 अधिक आर भागीला 100 या छोट्या कंसाचा घात एन. या प्रस्तुत सूत्राचा अवलंब करा. लक्ष द्या, ए म्हणजे ग्रॉस अमाऊंट आपल्याला काढायची, व्यवहारामध्ये ग्रॉस अमाऊंट म्हणजे रास, पी म्हणजे प्रिन्सिपल अमाऊंट अर्थात मुद्दल, आर म्हणजे रेट ऑफ इंटरेस्ट आणि एन म्हणजे नंबर ऑफ इयर्स, मुदत अर्थात. इथं पीच्या ठिकाणी 3 वर्षाच्या शेवटी ती संख्या असणार आहे 21,600. ही संख्या पीच्या ठिकाणी मांडा. मोठा कंस अंशस्थानी 1, इथं 1 अधिक आरच्या ठिकाणी हा लोकसंख्या वाढीचा दर 20%, छेदस्थानी 100 आणि या कंसाचा घात एन म्हणजे काय हो, 3 वर्षाच्या शेवटी म्हणजे ही 3 वर्षाची मुदत यांच्या ठिकाणी मांडा. लेकरांनो लक्ष द्या. आता ए बराबर 21,600 मोठा कंस 1 भागीला, इथं हा भाग देऊ शकता तुम्ही, 20 1 20 आणि 20 पंच 100. लक्ष द्या, लक्षात आलं ना तुमच्या? हे संक्षिप्त रूप 20 1 20, 20 पंच 100, म्हणजे आता इथं 1 अधिक अंशामध्ये 1 छेदस्थानी 5 आणि या छेदस्थानी असलेल्या कंसाचा घात 3. गणिताला इकडं वळतं करा.
ए बरोबर 21,600, मोठ्या कंसामध्ये अंशस्थानी एक, छेदस्थानी एक अधिक एक भागीला पाच कंसाचा घन, मोठा कंस बंद. ए बराबर 21,600 एक भागीला, ही कंसातील प्रोसेस, हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, याचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामध्ये अधिक असेल तर अंश मिळवणे, वजा असेल तर वजा करणे, छेद छेदस्थानी, हे सगळं पक्क पाठ करा. म्हणजे जसं की पाच एक पाच आणि सहा छेदस्थानी पाच. लक्ष द्या. आता ए बराबर 21,600, लक्ष द्या, एक भागीला कंसामध्ये सहा छेद पाच आणि त्यांचा घन, म्हणजे सहाचाही घन पाचचाही घन. सहाचा घन लेकरांनो 216, पाचचा घन 125. लक्ष द्या, हा कंस बंद. आता 21,600 सोबत हे एक गुणीला का घ्यावे लागतात? हे दोन अपूर्णांक आहेत, हा एक, हा एक, हा संयुक्त अपूर्णांक, हा साधा अपूर्णांक व्यवहारिक. लक्ष द्या, जर याच्या खाली आपण एक मांडतो आणि अपूर्णांकामध्ये अंशा अंशाचा छेदाछेदाचा गुणाकार होत असतो, म्हणून या पदाचा गुणाकार एक सोबत. लक्ष द्या, मांडणी लक्षात घ्या. म्हणजे ए बराबर 21,600 एक 21,600 गुणीला छेदस्थानी असलेला हा अपूर्णांक या पदाला भागीला आहे, तो गुणीला स्वरूपात मांडायचा म्हणजे गुणाकार व्यस्त रूपात मांडावा लागतो. जसं की 125 अंशस्थानी, 216 छेदस्थानी. लेकरांनो, इथं 216, इथं 216, भाग एकनं गेला, मात्र या दोन शून्याचं काय, तर ते एक वर टाकून द्या. आता ए बराबर काय, तर हे 100 गुणिला हे 125, हा गुणाकार ए बराबर हा गुणाकार 125 एक 125, त्यावर हे दोन शून्य. हे या प्रश्नाचं उत्तर 12,500. तर पहिल्या वर्षीची लोकसंख्या किती? 12,500. हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. लोकसंख्येतील घट किंवा वाढ ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.